नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशीचे काही महत्त्वाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, I P L लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे वैभव सूर्यवंशी. I P L लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा सर्वात तरुण तरुण खेळाडू बिहारमधील समस्तीपूरचा वैभव सूर्यवंशी ठरलेला आहे. तर बघा काय नाव आहे, वैभव सूर्यवंशी, आणि तो बिहार या राज्यातील आहे, समस्तीपूरचा. तर I P L दोन हजार पंचवीसच्या लिलावात राजस्थान रॉयल्सने एक पॉईंट दहा कोटी रुपयांना त्याला विकत घेतलेले आहे. तर कोणत्या संघाकडून खेळणार आहे तो I P L दोन हजार पंचवीसमध्ये? तर राजस्थान रॉयल्सकडून खेळणार आहे. तर त्या संघाने एक पॉईंट दहा कोटी रुपयांना त्याला विकत घेतलेले आहे. I P L लिलावात करारबद्ध झालेला वैभव हा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे. तो तेरा वर्षांचा आहे. यापूर्वी तो रणजी ट्रॉफी खेळणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला होता. तर बघा, I P L लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा किंवा खेळणारा सर्वात तरुण खेळाडू आहे वैभव सूर्यवंशी. नेक्स्ट आहे, नुकताच जागतिक शांतता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर वॉशिंग्टन ॲडव्हेंटिस्ट युनिव्हर्सिटी आणि Association of Indian American Minorities यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना मार्टिन लुथर किंग ज्युनियर जागतिक शांतता पुरस्कार प्रदान केलेला आहे. तर समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि अल्पसंख्याकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. युनायटेड स्टेट्समधील भारतीय अमेरिकन डायस्पोरामध्ये अल्पसंख्याक समुदायांना एकत्र आणणे आणि त्यांच्या कल्याणाचा प्रचार करणे हा उपक्रमाचा उद्देश आहे. तर बघा, जागतिक शांतता पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, चाळीसावा अखिल भारतीय गव्हर्नर गोल्ड कप कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे North East United Football Club. North East United Football Club चाळीसावी अखिल भारतीय गव्हर्नर गोल्ड कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा चॅम्पियन बनलेला आहे. तर त्यांनी गंगटोक हिमालयन स्पोर्टिंग क्लब विरुद्ध विजय मिळवलेला आहे. गंगटोकमधील पालझोर स्टेडियमने स्टेडियममध्ये चोवीस नोव्हेंबर दो दोन हजार चोवीस रोजी स्पर्धेचे आयोजन केलेले होते. या फुटबॉल स्पर्धेत एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला. तसेच नेपाळ, भूटान, दुबई आणि मलेशिया येथील चार आंतरराष्ट्रीय क्लब देखील सहभागी झाले होते. देशाची फुटबॉल स्पर्धा सिक्कीम फुटबॉल असोसिएशनने आयोजित केली होती सिक्कीम या ठिकाणी. तर याचा विजेता ठरलेला आहे North East United Football Club आणि उपविजेता ठरलेला आहे Gangtok Himalayan Sporting Club. Next आहे, एमांडो ओरसी कोणत्या देशाचे राष्ट्रपती झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे उरुग्वे. एमांडो ओरसी हे उरुग्वेचे पुढील राष्ट्रपती झालेले आहेत. त्यांची पुढील पाच वर्षांसाठी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ते अध्यक्ष म्हणून लुईस लेसेल पाऊ यांच्या जागी येतील, म्हणजेच लुईस लेसेल पाऊ यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय दूध दिवस कधी साजरा केला जातो? तर सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. भारताच्या श्वेतक्रांतीचे शिल्पकार डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय दूध दिवस पाळला जातो. हा दिवस मानवी पोषणामध्ये दुधाची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करतो आणि त्याच्या आरोग्य फायद्यांबद्दल जागरूकता वाढवतो. नेक्स्ट आहे, अलीकडेच Jobs at Your Doorstep a Jobs diagno Diagnostics for Young People या शीर्षकाचा कोणाचा अहवाल केंद्राने लॉन्च केला आहे? तर याचे उत्तर आहे जागतिक बँक. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या हस्ते Jobs at Your Doorstep a Jobs Diagnostics for Young People या शीर्षकाचा जागतिक बँकेचा अहवाल लॉन्च करण्यात आलेला आहे. या अहवालात शिक्षण आणि भारताचा रोजगार अजेंडा यांच्यातील धोरणात्मक संबंध आणि अभिसरण प्रदान करण्यासाठी निदान आणि रोडमॅप दोन्ही म्हणून काम करत आहे. या अहवालात हिमाचल प्रदेश, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा आणि राजस्थान या सहा राज्यांमधील रोजगाराच्या परिस्थितीचा सखोल आढावा घेण्यात आलेला आहे. तर बघा, हा जो अहवाल आहे हा सहा राज्यांवर केंद्रित आहे. कोणते सहा राज्य आहेत? हिमाचल प्रदेश, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा आणि राजस्थान. तर या अहवालात इयत्ता नववी ते बारावीपर्यंतच्या कौशल्य आधारित शिक्षणाचा समावेश करण्याचे महत्त्वपूर्ण फायदे हायलाइट केलेले आहेत. नेक्स्ट आहे, पंचवीसाव्या हॉर्नबिल महोत्सवासाठी कोणते देश अधिकृत भागीदार देश म्हणून घोषित करण्यात आले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे जपान आणि वेल्स. पंचवीसाव्या हॉर्नबिल महोत्सवासाठी वेल्ससह जपानची अधिकृत भागीदार देश म्हणून घोषणा करण्यात आली आहे. हॉर्नबिल फेस्टिवल दोन हजार चोवीस हा एक ते दहा डिसेंबर दरम्यान कोहिमा येथे होणार आहे. तर हॉर्नबिल फेस्टिवल हा नागालँडचा प्रमुख सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जो राज्यातील समृद्ध वारसा आणि दोलायमान परंपरांचे प्रदर्शन करतो. तर याचे भागीदार देश कोणते आहेत? जपान आणि वेल्स. आणि हा फेस्टिवल कधी आयोजित होणार आहे? तर एक ते दहा डिसेंबर या दरम्यान नागालँडची राजधानी कोहिमा या ठिकाणी. नेक्स्ट आहे, I C A जागतिक सहकारी परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी I C A Global Cooperative Conference दोन हजार चोवीसचे उद्घाटन केले. तर I C एच्या एकशे तीस वर्षांच्या इतिहासात प्रथमच जागतिक सहकारी परिषद आणि महासभा भारतात आयोजित केली जात आहे. पंतप्रधान मोदींनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त एक स्मरणार्थ टपाल तिकीटही जारी केलेले आहे. तर बघा, दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे. तर यानिमित्त टपाल तिकीटही जारी करण्यात आलेले आहे. भूतानचे पंतप्रधान दाशो शेरिंग तोबगे आणि फिजीचे उपपंतप्रधान मनो कामिकामिका यांनीही या परिषदेत सहभाग घेतलेला आहे. I C A Bharat सरकार आणि भारतीय सहकारी संस्था अमूल आणि K R I B H O Kribhco यांच्या सहकार्याने इंडियन फार्मर्स फर्टिलायझर कोऑपरेटिव्ह लिमिटेडद्वारे जागतिक परिषद आयोजित केली जात आहे. ही परिषद पंचवीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान होणार आहे आणि या परिषदेची थीम आहे सहकारिता सर्वांसाठी समृद्धी निर्माण करतात.
नेक्स्ट आहे, अलीकडेच संयुक्त राष्ट्रांनी क्लायमेट ॲडवायझरचे जागतिक ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शुभ. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध पंजाबी संगीतकार शुभ यांची U N F C C C digital climate लायब्ररीचे global ambassador म्हणून निवड करण्यात आली आहे. United Nations Framework Convention on Climate चेंजद्वारे बाकू, अझरबैजान येथे झालेल्या U N हवामान परिषदेत ही घोषणा करण्यात आली. तर शुभ हे कॅनडातील भारतीय रॅपर आणि गायक गीतकार आहेत. तर पहिल्यांदाच भारतीय व्यक्तीची निवड करण्यात आलेली आहे क्लायमेट ॲडवायझरचे जागतिक ब्रँड अँबॅसिडर म्हणून. नेक्स्ट आहे, कोणता देश चाळीस वर्षात पहिली राष्ट्रीय जनगणना करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इराक. इराक एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर प्रथमच देशव्यापी जनगणना करत आहे. याआधी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये सद्दाम हुसेनच्या राजवटीत पहिली म्हणजे ही जनगणना करण्यात आलेली होती. या व्यापक सार्वजनिक सर्वेक्षणात एक लाख वीस हजार संशोधकांचा समावेश होता. ही जनगणना देशातील सर्व अठरा गव्हर्नन्स म्हणजे अठरा प्रांतांमध्ये घरोघरी डेटा गोळा करेल. प्रक्रिया सुलभ करण्यासाठी गृह मंत्रालयाने दोन दिवसांचा कर्फ्यू लागू केला आहे. दीर्घकाळ संघर्ष आणि राजकीय विभाजनाने प्रभावित असलेल्या देशात डेटा संकलन आणि नियोजनाचे आधुनिकीकरण करण्याचा याचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, चायना मास्टर्स बॅडमिंटन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी मिळवले? तर याचे योग्य उत्तर आहे अँडर्स अँटोनसेन. चीनमधील शेन्झेन येथे चायना मास्टर्स बॅडमिंटन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद अँडर्स अँटोनसेन डेन्मार्कचा खेळाडू आहे याने जिंकलेले आहे. उपविजेता राहिलेला आहे इंडोनेशियाचा जोनाटन क्रिस्टी. तर महिला एकेरीचे विजेतेपद दक्षिण कोरियाच्या से यंग अन हिने जिंकलेले आहे आणि उपविजेता राहिलेले आहे फँग जी गाओ. नेक्स्ट आहे, कॉप ट्वेंटी नाईनमध्ये जागतिक नेत्यांनी कोणत्या वर्षापर्यंत विकसनशील देशांना एक पॉईंट तीन ट्रिलियन डॉलर हवामान वित्तपुरवठा करण्याचे वचन दिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दोन हजार पस्तीसपर्यंत. बाकू, अझरबैजान येथे आयोजित कॉप ट्वेंटी नाईन हवामान परिषदेतील जागतिक नेत्यांनी दोन हजार पस्तीसपर्यंत विकसनशील देशांसाठी एक पॉईंट तीन ट्रिलियन डॉलर हवामान वित्तपुरवठा करण्याचे वचन दिलेले आहे. एकोणतीसावी संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद बाकू, अझरबैजान येथे आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला कोणता देश भारतासोबत मुक्त व्यापार करार वाटाघाटी पुन्हा सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे युनायटेड किंगडम. युनायटेड किंगडम दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला भारतासोबत एफ टी ए वाटाघाटी पुन्हा सुरू करणार आहे. युकेचे पंतप्रधान कीर स्टारमर यांनी भारतीय पंतप्रधान मोदी यांच्याशी भेट घेतल्यानंतर हे घोषित केले होते. याचा उद्देश द्विपक्षीय संबंध मजबूत करणे आणि आर्थिक वाढीला चालना देणे आहे. तसेच दोन्ही देशांमधील द्विपक्षीय व्यापार वाढवणे हाही आहे.
नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीस ते दोन हजार एकतीस या कालावधीतील आशियाई क्रिकेट परिषद टुर्नामेंट प्रदर्शनाचे सर्व हक्क कोणी सुरक्षित केले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे सोनी स्पोर्ट्स. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी I C C अध्यक्ष निर्वाचित आणि बी सी सी I आणि ए सी सीचे विद्यमान प्रमुख जय शहा यांनी आशियाई क्रिकेट परिषद आणि सोनी स्पोर्ट्स नेटवर्क्स यांच्यातील ऐतिहासिक भागीदारीची घोषणा केलेली आहे. तर यानुसार दोन हजार चोवीस ते दोन हजार एकतीस पर्यंतचा हा करार असून या दरम्यान सर्व ए सी सी टुर्नामेंट्स केवळ सोनी स्पोर्ट्सवरच प्रसारित केले जातील. नेक्स्ट आहे, नुकतीच दुसरी भारत कॅरिकॉम शिखर परिषद कोणत्या देशात पार पडली? तर याचे योग्य उत्तर आहे गयाना. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जॉर्जटाऊन, गयाना येथे भारताच्या पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली दुसरी भारत कॅरिकॉम शिखर परिषद झाली. भारत आणि कॅरेबियन समुदाय यांच्यातील संबंध मजबूत करण्यासाठी ही शिखर परिषद आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात कृषी, अक्षय ऊर्जा आणि आरोग्य सेवा यासारख्या सहयोगाच्या विविध क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केले गेले. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.